13 ऑगष्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय 16वा दैवासुर संपत्ती द्विभाग योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक 421 पासून पुढे. त्रिविधं नरकस्येदं द्वारनाशनमात्मनां कामक्रोधस्तथा लोभं तथास्तमादेतत्रय त्यजेत्. परी काम क्रोध लोभ या तिहींचेची थोब थावे तेथ अशुभ पिकले जाण. सर्व दुःखा आपुलिया दर्शना धनंजया पाडावू हे भलतया दिदले आहाती. का पापिया नरक भोगी सुवावया लागी जगी पातकांची दाटुगी सभाची हे. ते रौरव गा तवची वरी ऐक जती पेटांतरी तव हे तिन्ही अंतरी उठती ना. अपायतीही आसलग यातना इही सवंग हानी हानी नोहे ते तिग हेची हानी. काय बहु बोलो सुबटा सांगितलिया निकृष्टा नरकाचा दारवंटा त्रिशंकू हा. या काम क्रोध लोभा माझी जीवे जो होय उभा तो निरयपुरीची सभा सन्मानु पावे. म्हणून पुढती पुढती किरीटी हे कामादी दोष त्रिपुटी तेजावीची गावो खटी आगवा विषयी. एतर्विमुक्त कौन्तेय तमोद्वारे श्रीभिनिर आचत्यारात्मनं श्रेयस्ततो याती परांगती. धर्मादिका चोही अंतु पुरुषार्थाची तैची मातू करावी जे संगातू सांडिल हा. हे तिन्ही जीवी जग जागती तव वरी निकियाची प्राप्ती हे माझे कान नैक जती देवो ही मने. जया आपण पे पडिये आत्मनाशा जो बिहे तेने न धरावी हे सोये सावधू होयजे. पोटी बांधोनी पाषाण समुद्री बाही अंगवन काजियावया जेवण काळकुटाचे. इही काम क्रोध लोभेसी कार्यसिद्धी जाणतैसी म्हणून ठावोची पुसी याचा गा. जे काही अवचटे ते तिकडी साखळ तुटे तै सुखे आपुले वाटे चालू लाभे. त्रिदोषी सांडिले शरीर त्रिकुटी फिटलिया नगर त्रिदाह निमालिया अंतर जैसे होय. तैसा कामादिकी तिघी सांडिला सुख पावनी जगी संगू लाहे मोक्षमार्गी सज्जनांचा. मग सत्संगे प्रबळे सच्छ्राजिकांचे बळे जन्ममृत्यूची निमाळे कीर्तरे राणे. ते वेळी आत्मानंदे आगवे जे सदा वसते बरवे ते तैसेची पाटन पावे गुरुकृपेचे.
तेथ प्रियाची परमसीमा, तो भेटे माऊली आत्मा, तये खेवू आटे डिंडिंबा सांसारिक हे. ऐसा जो काम क्रोध लोभा, झाडी करुनी ठाके उभा, तोची एवढिया लाभा गोसावी होय. यः शास्त्रविधि मृत्युसृज्य वर्तते काम करत, न स सिद्धिम वाप्नोती न सुखम न परागतीम. नाहे नावडोनी काही कामादिकांच्याची ठाई, दाटली जेणे डोई आत्मचोरे. जो जगी समान सकृपू, हिताहित दाविता द्युपू, तो अमान्यू केला बापू वेदुजान. न धरीची विधीची भीड, न करीची आपुली चाड, वाढवित गेला कोड इंद्रियांचे. परंतु काम, क्रोध आणि लोभ यांच्या एकीचा वृक्ष जेथे बहरतो तेथे अशुद्ध फलनिष्पत्ती होत असते, हे लक्षात असू दे, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ज्याला सर्व दुःखांचा अनुभव यावा असे वाटेल, अशा वाटेला त्याला हे जणू वाटाडेच आहेत. अर्जुना, हे ध्यानात ठेव. किंवा पापी लोकांना नरकभोग घडवण्यासाठी पातकांची ही मोठी सभाच आहे. जोपर्यंत काम, क्रोध व लोभ या तीन दोषांचा चित्तात उद्भव झाला नाही तोपर्यंतच पुराणात वर्णन केलेल्या रौरव नरकादिकांच्या गोष्टी ऐकाव्यात. यांनी अपाय प्राप्ती लवकर होते, यातनाही स्वस्थ होतात व हानी होते असे म्हणण्यापेक्षा हे तिघे म्हणजेच मूर्तिमंत हानी होत. अर्जुना, फार काय सांगावे. वर वर्णन केलेल्या निकृष्ट स्थितिरूप नरकाचे जे प्रवेशद्वार त्याला हे तीन दोष म्हणजे उंबरठाच आहेत. या काम, क्रोध, लोभांना जो जीवे वाहिला तो या तिघांचा आश्रय करतो तो नरकपुरीच्या सभेत सन्मानाचे पद पावेल. म्हणून अर्जुना, सर्व प्रयत्न करून ही कामादी दोषांची त्रिपुटी काम, क्रोध, लोभ अत्यंत घातक आहे असे म्हणून तिचा त्याग करावा. पुरुषार्थाची सीमा जे धर्म, अर्थ, काम, मोक्ष याची गोष्ट तेव्हाच बोलता येईल की ज्यावेळी हे तीन दोष जीवापाशी नसतील. हे तीन दोष जीवाच्या ठिकाणी जोपर्यंत जागे आहेत तोपर्यंत त्या चार पुरुषार्थापैकी एकाच्या तरी प्राप्ती जीवाला होईल. हे ऐकण्यास माझे कान धजत नाही असे देव म्हणाले. ज्याला आपल्या कल्याणाची इच्छा आहे व जो आत्मनाशाला भीतो त्यांनी या त्रयींचा मग अहंकार सोडावा, संग सोडावा, सावध राहावे. पोटाला दगड बांधून आपल्या बाहुबळावर समुद्रात पोहू पाहणे किंवा जीवन जगवण्यासाठी काळकूट असलेले अन्न खाणे याप्रमाणे कामक्रोध लोभांनी कार्यसिद्धी साधण्यासारखी आहे. म्हणून त्या वाटेला जाऊ नकोस बरे.
जेव्हा केव्हा अचानक तीन कड्यांची साखळी तुटेल तेव्हा सुखाने आपल्या वाटेने आत्मानुभवाच्या जाणे शक्य होईल. वात, पित्त, कफ या तीन दोषापासून मुक्त असलेले शरीर, तीन कुटाळक्या म्हणजे चोरी, चाडी, शिंदळकी यांनी मुक्त असलेले नगर, त्रिविध तापापासून म्हणजे आत्मिक, आधिदैविक, आध्यात्मिक, आधिदैविक व आधिभौतिक मुक्त असलेले अंतःकरण जसे सुखी असते, त्याप्रमाणे काम, क्रोध व लोभ या तिघांपासून मुक्त असलेला जगात सुखी होऊन मोक्षमार्गदायी सज्जन संगतीचा त्याला लोभ होतो. मग सत्संगतीच्या जोरावर सत्शास्त्रांच्या साहाय्याने जन्ममृत्युरूप अरण्याची बिकट वाट तो चुकू शकतो. अशा प्रकारे आत्मानंदाचे जे नित्य निजस्थान अशी जी श्री गुरुकृपा ती त्याला प्राप्त होते व त्यायोगे परमानंदतेची अखेर सीमा अशी जी आत्मराज माऊली त्याला भेटते, त्या क्षणीच ही संसाररूपी गडबड नाहीशी होते. याप्रमाणे तो कामक्रोध लोभास पार नाहीसे करून अगदी मोकळा होतो. तो एवढ्या मोठ्या लाभाचा मालक होतो. अथवा हे काही एक न आवडून कामादिकांच्या ठिकाणी ज्या आत्मघातकाने आपले डोके खुपसले आहे, जो जगात सर्वांवर सारखी कृपा करणारा व अहित अहित दाखवणारा दिवा असा जो वेदरूपी बाप, त्याला तो जुमानत नाही. विधिनिषेधाची पर्वा न करता आपल्या हिताकडे दुर्लक्ष करून जो केवळ इंद्रियाचेच लाड पुरवतो, असे श्रीकृष्ण अर्जुनास आसुरी संपत्तीच्या योगाने लिप्त झालेल्या मनुष्याचे वर्णन करतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.